मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. इकडे कला ही नैनाला बोलवण्यासाठी नैनाच्या रूममध्ये आलेली असते. तर तिथे बघते तर ती काय, तर नैनाने जे खोटं पोट लावलेलं असतं ते तिथे ठेवलेलं असतं. तर तेवढ्यातच तिथे नैना ही बाथरूममधून बाहेर येतात सर्व काही कलाला कळून जातं. कळून कला म्हणत असते, नैनाताई हे काय, एवढे दिवस तू प्रेग्नन्सीचं नाटक करत होती का, असं म्हणतच असं म्हणतच इकडे मात्र रोहिणी ही लपूनच ऐकत असते. तर कलाही नैनाला खूप बोलत असते. कला मात्र कलाला मात्र नैनाचं काहीही बोलणं पटत नसतं आणि कलाने काय जे कला खूप सारं काही नैनाला बोलत असते. नैनाही मात्र गपचूप उभी असते. तर कलाही म्हणत असते, मी ही गोष्ट आता सर्वांना जाऊन सांगणार. पण नैना ही नैना ही कलाला धमकी देतच नैना कलाला थांबवते आणि म्हणत असते, ही गोष्ट तू कुणालाही काहीही सांगणार नाही आहेस, असं म्हणतच कला कलाला नैना ही धमकी देते. तर कला मात्र खूपच खूपच प्रश्नामध्ये पडलेली असते. कलाला काही कळत नसतं काय करावं आणि काय नाही. तर कला ही इकडे खाली आल्याच्यानंतर चांदेकराला म्हणजेच अद्वैतला शोधत असते आणि अद्वैतला शोधत असते तर अद्वैत इकडे फोनवर बोलत असतो. कला ही तिथे येते आणि अद्वैतला म्हणत असते, चांदेकर मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अद्वैत मात्र नैना अद्वैत मात्र नैनाची नैनाची जी गोष्ट कला सांगत असते ती काही ऐकत नसतो. तर पुढील भागामध्ये तर पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत नैनाचं सर्व काही पितळ उघडं पडलेलं असतं. तर पुढील भाग बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.